मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. आज एक खास व्यक्तीशी माझी भेट झाली. खास म्हणजे खास, कारण मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, मामाने राखलेली जे घरं आहेत ते मामांचे सवंगडी. त्या सवंगड्यांपैकी तुम्हाला माहीत आहेत मेजर मामा. त्या मेजर मामांचे भाऊ मला आज इथे भेटले. मित्रांनो कनेरेमध्ये मी आलो आहे आणि कनेरेमध्ये मला भेटले आहेत महादेव बाबूराव पडवळे, जे मेजर मामांचे भाऊ आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नीसुद्धा आहेत आणि त्यांची गोड अशी छोटीशी नात आहे.
नाथ
तर विशेष म्हणजे त्यांना हा अंकसुद्धा दिलेला आहे मी आणि ह्या अंकासाठी त्यांनी वार्षिक वर्गणीदार झालेलेच आहेत, पण त्याहूनही पुढं त्यांनी ह्या कार्यासाठी थोडीफार मदत केलेली आहे. मित्रांनो खरंच ही घरं जी आहेत मामाने राखलेली ती फार म्हणजे फार मोठी आहेत. कारण मी आता बघितलं यांच्या घरी येऊन फार म्हणजे फार समाधानी लोक आहेत आणि मामांनी त्यांच्या पुढच्या पिढीवर फार मोठी कृपा केलेली आहे. असे हे घर आपण ओळख करून घ्या. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं बोला.
चांग भलं. 1964 साल, 1964 सालाला माझी आई त्यावेळेला होती. त्यावेळेला मी ह्याला कापशीच्या रानात बाळूमामाचं यात्रा होती. यात्रेला तिथं हे चकोत्रा नदीच्या खंदकात, चकोत्रा नदीच्या झऱ्यातनं पाणी आणून कोळीनं पाणी भरून कधी मी तिथं हे करून घेतलो आहे. कायलीमध्ये घेतले. मानगावचे रघु धनगर वगैरे होते, जोग होते, रामाप्पा पुजारी, रामा धनगर वगैरे होते. असे 4-5 लोक आम्ही जत्रेच्या ह्याच्यामध्ये तिथं ठाण बांधून 2-3 दिवस होतो. तिथनं आम्ही अशाच पद्धतीनं तिथून अलाहाबादला आलो. अलाहाबादवरनं दुसऱ्या दिवशी चालत, तिसऱ्या दिवशी चालत अलाहाबादवरून असं चालत यमग्याला आलो. यमग्यातनं मग मात्र मुरगुडमध्ये आलो. मुरगुडमधनं चालत ह्याला गेलो. 8-9 वर्षाचा पोरगं जरासुद्धा कणी पायाला माझ्या किंवा माझ्या ह्याला जरासुद्धा नाही खंडावा किंवा संटावा विश्रांती मी न घेता चालत तिथंपर्यंत मी आलो. म्हणजे ही बाळूमामाची शक्ती किती अगाध आहे हे मला जाता जाता कणी हे करावंसं वाटलं. सरांनी मला फार मोठं योगदान दिल्यासारखं त्यांनी दिलेत. म्हणून आज त्यांचं फुल नाही फुला पाकळीसारखं त्यांचं योगदान आम्हासनी हे काढायचं होतं, म्हणून आज मी त्यांना हे करून घेतलेलं आहे. जय बाळूमामा, जय बाळूमामा की जय.
जय बाळूमामा, जय बाळूमामा. काकी तुम्ही सांगा, त्यांच्याविषयी सांगा. व्हिडिओ कधीपासून बघायला सुरू झाले आणि कसे काय व्हिडिओ बघायला?
व्हिडिओ ते की नाही आता 2-3 महिने दिवस रात्र की त्यातच बाळूमामा बाळूमामा करून बघत राहिले ते असे, म्हणजे की त्यांना ते हेच लागले असं आवड लागली त्यांची अशी, म्हणजे ते एक ते भक्तीतच असं ते हे झाले आहेत, त्यामुळे त्यांना ती आवड लागलेली आहे.
हां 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 हां, आवड लागले. <laughs> हां हां, बरोबर. आणि काका तुम्ही अमावस्येची वारी कधीपासून करता ते सांगा.
हां, तरी 1964 पासून आम्ही ते करतोय की.
इकडे बघून सांगा. अमावस्येची वारी.
हां, ते हयात असल्यापासून आम्ही बाळूमामाच्या ह्याच्यात आहे, सानिध्यात आहे म्हणा.
हां, इकडे बघून बोला. हां हां, बरं.
66 67ला त्यांचं, 66ला हे झालं, 66ला समाधीस्थान झालं त्याच्या ह्याच्यात, ते आदमापुरातच झालं.
तुम्ही
त्यामुळं त्याच्यात तरी पद आम्ही खंड मात्र कधी केला नाही किंवा कधी खंड करायचा प्रसंग कधी उद्भवलेला नाही.
आंबाघाट.
मित्रांनो आंबाघाटमधून आपल्या कुटुंबातील सदस्य आलेत, आपण त्यांची ओळख करून घेऊया. नाव सांगा.
बाबाजी केशव पाटील.
मुरगुबाट माझ्या मुलापासून.
हां बोला, व्हिडिओ कसे वाटतात बोला.
एकदम मस्त मजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे काय लोकांना प्रतिती बाबांची करताय, ह्याच्यामध्ये मेलेला माणूस उठून बसतोय. माझीसारखा अगदी सपल्याला अक्षरशः मी शिक्षण पहिली पण नाही, माझ्याकडं 1 रुपयाची किंमत नव्हती. मी आज मामांच्या आशीर्वादाने माझी पोरगी ब्लड कॅन्सरनी सपली होती, ती पण आता पूर्णपणे क्लिअर आहे. आणि आत्ताची घडी अशी आहे की मी स्वतः खाऊन पिऊन सुखी आहे. मी लोकांच्या नोकरी धंदा नाही करत, माझं स्वतःचे लॉज आहे, त्याच्यावरती मी एकदम पूर्णपणे माझं कुटुंब चाललेलं आहे आणि मी सुखी आहे.
बरं बरं
आणि माझ्याबरोबर हे 10 लोक मी प्रत्येक वेळेला कोण नाही कोण घेऊन येतो, बाबा रे माझं चांगलं झालं तुमचं चांगलं होऊन दे ह्याच्यासाठी.
बरं,
आणि बाबांनी त्याच्यासाठी मी 10 दिवसापूर्वी एक विचार केलेला, मला ह्या मामांशी आणि तुमच्याशी केव्हा तरी भेटू, आज ना उद्या.
अगदी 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 बरोबर. हां
आणि कालच आम्ही रात्री ठरवलं की उद्या सकाळी जायचं, माझे मित्र आले म्हणून.
हां हां
मग आम्ही सकाळी निघून आलो. निघून आल्यानंतर आम्हाला देवाचे दर्शन घेतले गेले, तुमचं दर्शन झालं, म्हणजेच आम्हाला मामा भेटले.
हां,
एवढंच आमचं तुमच्यापाशी आणि एवढं तुमचं पण आयुष्य चांगलं राहो आणि तुम्हाला जे काय करताय त्याच्यातून देवानं आणखीन भरपूर चांगलं हे करू दे.
चांगलं चांगलं. आणि साहेब आंबाघाटमधून इथं किती वेळ लागतो यायला?
बाबाच्या चांगलं. आंबा वाटून या 3 तास लागतात, 3-3.5 तास लागतात.
कुठं कुठं आंबाघाटाला?
आंबाघाट मलकापूरच्या पुढच्या बाजूला आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्येच मोडते.
असेच तुमची सेवा सुरू राहू दे आणि मामांची कृपा तुमच्यावर, आमच्या सगळ्यांच्यावर अशीच राहू दे. आणि असंच आपण मामांची सेवा
मामाने माझ्यासाठी केले ते आयुष्यात मी कुणाला बोलू शकत नाही. माझ्या एवढा मोठा प्रसंग आला होता की अक्षरशः मला मारायची धमकी आलेली एक 10 दिवसापूर्वी एका व्यक्तीने मला संपवणार म्हणून सांगितलं होतं. पण मी मामांचं नाव घेतलं आणि मामाने मला आज माझ्या कुटुंबातून मला सुरक्षित आणि सुरक्षित ठेवलं, माझं कुटुंब सुरक्षित झालं, हेच माझ्यासाठी मामाने मोठं केलं. मी आयुष्यभर माझं कुटुंब पण विसरू शकत नाही. असं मामांच्यासाठी आम्ही एवढं आम्हाला मामाने करून दिल्याने त्यात आम्ही सुखी आहे.
चांगलं.
मामाच्या नावानं.
मित्रांनो नमस्कार. मी आता हे मुदाळतिट्ट्यामध्ये मुदाळतिट्ट्यापासून राधानगर रोडला जाताना एक पंक्चरचं दुकान आहे, तिथं आलो आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो इथं मुदाळतिट्ट्यावर आपल्या कुटुंबातील सदस्यांचं हे पंक्चर दुकान आहे. ह्या भागात कुठेही जर तुम्ही असला, तुमच्या गाडीचा काही जरी प्रॉब्लेम आला पंक्चरच्या बाबतीत, तर तुम्ही जरूर इथे या. मुदाळतिट्ट्यापासून राधानगरला जो रोड जातोय, राधानगर रोडला जाताना अगदी 100 मीटरवर अंतरावरच राधानगरकडे जाताना उजव्या साईडला सह्याद्री काय नाव दुकानाचं?
Sahyadri welding.
Sahyadri welding works म्हणून दुकानाचं नाव आहे. तिथं तुम्ही पंक्चरला या. आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत, आपण ओळखून घ्या. नाव सांगा.
दीपक संजय कामत माझं नाव आहे. मी बोरवडीमध्ये राहतोय.
हां
माझं गॅरेज हनुमान टायर्स म्हणून माझं गॅरेज आहे.
हां.
त्याचबरोबर मी सर्व्हिसिंग, पंक्चर, त्यानंतर पॉलिशिंग मी जे करतोय. माझ्यापाशी 2 वर्कर आहेत आणि मी स्वतः मालक आहे.
व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला?
आणि साहेबांचे जे व्हिडिओ आहेत बाळामावरील सगळे, जे 18 नंबरमध्ये बघ्यामध्ये गेले, पूर्ण सगळे व्हिडिओ मी बघतोय. आणि ते व्हिडिओ मी लाईक 14 नंबरमध्ये पण मी जातोय सेवेसाठी बाळूमामाच्या, तिथं पण सेवा करतो.
14 नंबर. हां हां बरं.
हलापासून कारभार आहेत आपले, ते आमची सेवा करतो मी.
हां.
आणि या साहेबांचे सगळे व्हिडिओ हे चांगले आहेत.
मित्रांनो, तुम्ही कधी आलात ह्या भागात कुठेही जर आला तर मी खाली तर नंबर देतो. पंक्चरच्या वगैरे कुठलाही जर प्रॉब्लेम आला तुम्हाला तर जरूर या. आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत, त्यामुळे तुम्हाला अगदी चांगली सेवा मिळेल. तुम्ही जर मामांचे भक्त आहेत त्यामुळे तुम्हाला अगदी चांगली सेवा मिळेल आणि जरूर तुम्ही कॉल करा. खाली नंबर देतो मी. बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
बाळूमामाच्या नावाने चांगलं.
चांगलं चांगलं. नमस्कार, इथं गडहिंग्लजमध्ये आपल्या कुटुंबातील सदस्य भेटलेत, आपण ओळख करून घेऊया. नाव सांगते,
नमस्कार, मी प्रशांत अशोक गावडा. मी BScसाठी इथं कॉलेजला येत असतो दररोज. आणि सर,
कसे वाटतं व्हिडिओ?
मला सरांचे व्हिडिओ खूप छान वाटतात. त्यांचं ते बोलणं वगैरे आणि बाळूमामांचे जे घडलेल्या पूर्वीच्या घटना आहेत त्या अगदी सुसंगतपणे मांडण्याचा ते प्रयत्न नेहमीच करत असतात. त्याबद्दल प्रथमतः सरांचे धन्यवाद. सर आम्हाला पुढे अशीच माहिती देत राहो हीच त्यांना विनंती आहे.
व्हिडिओ बघायची सुरुवात कशी झाली?
व्हिडिओ म्हणजे मी असंच यूट्यूबवर एकदा असं बघितलं, मग त्याच्यानंतर बाळूमामांचे व्हिडिओ आलेत, म्हटलं बाळूमामांची जन्मकथा वगैरे ऐकावं असं मला वाटलं. मग ते मी बघण्याचा प्रयत्न केला. मग खाली नाव दिसलं Sanntosh Shamrao Raut. तुमचा चेहरा वगैरे बघितल्यानंतर मला वाटलं की तुम्हाला त्याचे खरंच बाबा असं भेटून मला खूप छान वाटलं आणि तुम्हाला भेटावं असं मला वाटलं. मग मी तिथून आलो आणि तुम्हाला हाक दिली.
धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
चांग.
तर इथं गडहिंग्लजमध्ये आपल्या कुटुंबातील सदस्य भेटलेत, आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा की.
नाव आदर्श.
नाव पूर्ण नाव सांगा.
बोला बोला, तुमचं नाव?
नाव आदर्श घोळाप्पा कोरे.
कसं कसे वाटतं व्हिडिओ?
चांगलं वाटतं.
काय करता तुम्ही?
मी इथं एक ऑफिसमध्ये आहे.
खरंच धन्यवाद. आणि अगदी ओळख दाखवत तुम्ही तिथून इकडंपर्यंत आला, हे विशेष आहे.
ओळख दाखवत संतोष सरांपर्यंत अनेक लोक येऊन भेटतात आणि यूट्यूबवरती मामांच्या जे एपिसोड टाकले जातात ते सगळे पाहून लोक संतोष सरांना आवर्जून येऊन भेटण्याची तसदी घेतात.
हो. धन्यवाद.
ही फार मोठी गोष्ट आहे.
खरंच धन्यवाद, खरंच मनापासून धन्यवाद. खूप बरं वाटतंय. हां, आणि व्हिडिओ बघत राहा. चांगलं बाबांचं नाव सांग. मित्रांनो नमस्कार, कोल्हापूरमध्ये आपल्या कुटुंबातील सदस्य भेटलेत, आपण ओळख करून घेऊया. नाव सांग.
माझं नाव दत्तात्रय बाने, गाव राधानगरी तालुक्यात वाकीगोल म्हणून आहे. तिथून हां वाकीगोल.
वाकीगोल माहीत आहे की हो?
हां,
वाकीगोलचा कालच विषय निघालेला. हां बोला, कसे वाटतात व्हिडिओ?
त्याने हे व्हिडिओ यांचे एक नंबर असतात आणि आम्ही पण बाळूमामांचे भक्त असल्यामुळे यांचे सर्व व्हिडिओ आम्ही बघतो.
आणि बग्ग्यात वगैरे जात आहे?
बघ्यात वगैरे वर्षातून एकदा असतो आम्ही.
चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांगलं.
चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
मित्रांनो, त्यांना सुद्धा आपण हा अंक दिलेला आहे. बाळूमामा ब्रह्मांड नायक बाळूमामा असा अंकाचं नाव आहे. तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल तर मला नक्की कॉल करा. जय बाळूमामा.
जय बाळू.
नमस्कार, आपल्या कुटुंबातील सहज एक मिनिट एक आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत, परळी वैजनाथहून आलेले आहेत.
भाग्यातून आम्हाला बी
आपण ओळख करून घेऊया सगळ्यांची. नाव सांगा.
अनिकेत कुकर.
सोमेश्वर दत्तात्रय गीते.
रुक्मिण दत्तात्रय गीते.
नाव
गंगाधर नामदेव फड.
नाव सांगा बरं.
गजानन नारायण नावरोजी.
मित्रांनो, हे परळी वैजनाथचे आपले सबस्क्रायबर आहेत, आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं सर, तुमची भेट घेऊन खरंच सर खूप खूप एवढा आनंद झाला ना.
आता त्यांना हां हां, पहिल्यांदा आलाय.
आम्ही पहिल्यांदाच आला तिथं, पहिल्यांदाच आला. पहिलं बाबाला बघितलं, बाबा म्हणजे हा बाबांना काही तेवढी मग बीडहून आलात म्हणल्यावर मग बाबांनी
असं बघायला लागलं मला, म्हणून मी असं बघत चाललो. तुम्ही कुठल्या गावचे तर
लांबून आलोत म्हणल्यास मग ओळख सांगितली बाबांनी
ओळख सांगितली.
हां हां
आणि मग नंतर बोलले नाही, अगोदर म्हणले मी
मी म्हणलं मी तुमचे व्हिडिओ बघितले,
वंजारी काय तुम्ही?
नाही.
वंजारी काय?
तुमचं फोटो मोबाईल
राऊत
वंजारी
नाही हो, मला काय माहिती
सरांसोबत
वंजारी आहे.
नाही.
बघितलेले आहेत म्हणलं. मग म्हणले हा
वंजारी
नागरोजी.
बाबा बीड म्हणलं की मग बाबांनी
बीड तर जिल्ह्यात म्हटलं
आम्ही नागरोजी.
नागरगोजे का?
ओळख दिली.
बरं बरं.
लांबलं पडलेलं आहे.
कुठले?
बेडग बेडग
नाही खरंच सर एवढा आनंद
कुठले?
बेडग बेडग
झाला तुमची भेट घेऊन.
बीड.
आणि पहिल्यांदाच आलात
बेडग
बेडे.
आम्ही, असं वाटलं आमचे
बेडग बेडग.
कुठं आलं ते?
सगळे पांगच फिटले खरंच.
धनंजय मुंडे सासरवाडी.
एवढी म्हणजे एवढी मामाची माहिती जगात खरंच कोणीच सांगणार नाही.
असं का? बरं बरं बरं.
त्यांच्या भावकीतलं
धन्य
खरं आहे.
पाहुण्यातलं,
आहेत सर तुम्ही, खरंच धन्य आहेत.
हा,
चांगलं चांगलं चांगलं.
त्यांच्या तिथलंच आहे.
असं का?
बाळूमामाच्या नावानं चांगलं.
हा पेपर येतोय दर अमावस्या पौर्णिमेला.
हां हां,
तुम्हाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला पत्ता पाठवा मला, ॲड्रेस पाठवा.
चालतंय चालतंय चालतंय.
हां, जय बाबा.
नाही आल्या का तपासून घ्यायचं.
काय असेल तर सांगा, म्हणजे आम्ही बिनशंक्याच आला, शंका मनाने नाही.
First class.
होय.
120 80 BP आहे. यामध्ये बाकी सगळ्यांचा बीपी किती पुढे गेलेला असतो, 150, 120 आणि 80 बीपी आहे.
हां हां हां. होय, इच्छाशक्ती प्रचंड आहे हो, प्रचंड आहे इच्छाशक्ती.
काय पाहिजे? प्रचंड आहे. आशीर्वाद आहे. श्वास घ्या. यशवंत यशवंत यशवंत, धरून ठेवा. व्यवस्थित या.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे गारगोटीमध्ये. मुळे महाराजांच्या मंदिराकडे मी गेलो होतो. एक विशेष कार्यक्रम तुम्हाला बघायला मिळणार आहे थोड्या दिवसात, त्या संदर्भातच नियोजन करण्यासाठी गेलो होतो. आणि गारगोटीत मी आल्यानंतर आता एका विशेष ठिकाणी आलो आहे. तुम्हाला त्या ठिकाणाचं नावसुद्धा सांगतो आणि ह्या ठिकाणाची ओळखसुद्धा करून देतो. आपल्यावर आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत, आपण ओळखून घेऊ. नाव सांगा. बोला बोला बाळूमामांचं नाव बोला.
प्रशांत आनंद चौगले, गारगोटी.
मामांच्या इथे हॉटेलविषयी बोला.
प्रशांत ओम भोजनालय, गारगोटी, पाळगाव रोड, गारगोटी या ठिकाणी आपलं हॉटेल आहे.
हं, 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 हं. मी बोलतो. शुद्ध शाकाहारी.
शुद्ध शाकाहारी आपले जेवण आहे.
हां मित्रांनो, भेट दिली.
आपल्या इथे मामा येऊन भेट देऊन गेलेले आहे.
हां मित्रांनो, दुंडामामांना घेऊन इथं आलो होतो आणि खरोखर आता आम्ही इथं जेवलो.
पाटगाव रोडला ना?
पाटगाव
पाटगाव रोडला गारगोटीमध्ये. तुम्ही कधी मुळे महाराजांच्याकडे आलात तर पाटगाव रोडला जाताना गारगोटीमध्येच एक प्रशांत हॉटेल म्हणून आहे.
हां, प्रशांत, पाडगाव रोड.
तर तुम्ही इथं या आणि खरोखर मामांच्या भक्तांचे खरोखर चांगले सोय इथं होईल आणि खरंच चांगलं जेवण इथं मिळेल. तुम्ही कधीही आला गारगोटीमध्ये तर प्रशांत हॉटेलला एकदा तरी भेट द्यायला विसरू नका. खरंच आपल्या मामांच्या संपर्कातली माणसं आहेत, मामांच्यावर विश्वास ठेवणारी माणसं आहेत, म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. आणि आपल्यावर आता दुंडाप्पा सुद्धा आहेत, दीपक देसाई आहेत पालहून.
नमस्कार.
बोला दीपकजी, हॉटेलविषयी बोला.
आम्ही इथं आलो आहे आज दुंडा मामांना घेऊन. प्रशांत होम भोजनालय आहे, इथं शुद्ध शाकाहारी जेवण मिळते. आज योगायोगानं राऊत सर आले, दुंडा मामा आलेत, माझे मित्र मारुती डवंग, परत प्रशांत होम भोजनालयाचे मालक ते पण आहेत.
नाव सांग. हां.
आम्ही आता एक पाडव्याला कार्यक्रम राऊत सरांचा एक घ्यायचा आहे सवंगड्यांचा, त्या निमित्तानं आम्ही नियोजन करायसाठी आज गारगोटीमध्ये आलो होतो. त्या निमित्तानं आज एक भोजनाचा स्वाद घ्यायसाठी गारगोटीमध्ये आलो.
आणि प्रशांतजी, खरोखर फार छान वाटलं येऊन. विशेष म्हणजे जेवण तर चांगलं होतंच, पण तुमचं जे आदरातिथ्य होतं, तुम्ही जे आमच्यावर कुतूहलानं बोलत बसला आमच्याबरोबर, ते आवडलं. खरंच मनापासून धन्यवाद. आणि मामांच्या बरोबर तुमची भेट झाली, पहिलीच भेट.
आणि हे ऐकून तुम्हाला इथंच राहणार नाही यायचं, हे सगळीवर जाणार.
<laughs> नाव सांगा, बोला.
मग मी म्हणजे सगळीवर जाणार.
नमस्कार, माझे नाव मारुती ढवण. आम्ही आज गारगोटी येथे प्रशांत भोजनालयामध्ये जेवणासाठी आलो होतो. जेवण शुद्ध शाकाहारी आहे, फार छान आहे. आणि मालकांची आणि आमची अशी योगायोगाने भेट झाली. त्यांनी फार आम्हाला आदराने आमच्यावर बोलणं केलं आणि आमचा कार्यक्रम आहे, आम्ही सवंगड्यांचा च्या नियोजनासाठी आलो होतो.
व्हिडिओचा शेवट करूया.
शेवट.
मामांच्या सभागृहांना काय तुम्ही विशेष सुविधा पुरवणार सांगा, विशेष कन्सेशन काय देणार मामांच्या सभागृहात, मामांच्या भक्तांना?
भक्तांना देणार की आल्यानंतर भक्तांना माझ्या खुशी मी द्यायचे ते देणार, काही प्रॉब्लेम नाही.
चांगलं. बाळूमामांच्या नावानं चांग चांग चांग.
बाळूमामाच्या नावानं चांग बोल.
मित्रांनो नमस्कार. इथं सत्यबाईंच्या मंदिरामध्ये आपल्या कुटुंबातील सदस्य भेटलेत. अगदी मी आईंच्यापाशी होतो इथं, सोनाजी आईंच्यापाशी, आणि इथं आल्यानंतर आपल्या कुटुंबातील सदस्य भेटलेत जे कारवारवरून आलेत. तर आपण त्यांची ओळख करून घ्या प्रत्येकाच्या सगळ्यांची. बोला, नाव सांगा की.
माझं नाव अमित.
हां, कसं वाटतं व्हिडिओ? व्हिडिओ बघितलाय काय?
हां, बघितलं.
हां, बोला.
माझे नाव श्रद्धा आहे. मी पण व्हिडिओ तुझं चांगलं चांगलं असतं व्हिडिओ.
कुठलं गाव तुमचं?
कारवार.
सदाशिवगड.
कारवार म्हणजे कुठं येते सांगा ना?
शिरवाडला, यांचं शिरवाडला, आमचं सदाशिवगड.
ते एकत्र आहे, गोवापासून एक
एकच
हां,
10-15 किलोमीटर
हां.
10-15 किलोमीटर.
एवढंच लांब आहे.
हां, म्हणजे कर्नाटक जिल्ह्यात.
कर्नाटक बॉर्डर.
कर्नाटक.
नाव सांगा.
माझं पांडुरंग कलुटकर.
आम्हाला विनायक साळसकर.
माला किंदकर.
दुर्गेश कलगुटकर.
पल्लवी कलगुटकर.
बाळा तुझं तुझं नाव काय?
श्रेष्ठा.
श्रेष्ठा.
श्रेष्ठा किंदळकर.
श्याम किंदळकर.
कसे वाटतात सगळ्यांना व्हिडिओ? काय सांगायचा व्हिडिओ बद्दल?
चांगलं.
चांगलं वाटतं बघताय सगळेजण व्हिडिओ?
बघता आम्ही बघतात. हां.
आता इथंच आला होता काय आदमापूर जाऊन आला?
बाळूमामाकडे.
बाळू
आदमापूर जाऊन आलो.
आदमापूर जाऊन इकडं आला.
बाळू आत्मा. हां
ते बाळूमामाचे हे होतं ना चप्पल आणि ते कुठे आहेत?
हां हां हां. चप्पल ते आता तुम्हाला इथंच नंद्याळ म्हणून गाव आहे, त्या नंद्याळमध्ये विठू पाटील म्हणून कुठं घर विचारायचं, त्यांच्या
हां.
हां हां.
घरात चप्पल वगैरे.
विठू पाटील.
कंबळ पण तिकडे.
हां, विठू पाटील किंवा इथं मेतक्यामध्ये पण आहेत की इथं. इथं मंदिर गावातच आत गेल्यावर ना कुशाप्पा पाटलांचं घर कुठं विचारायचं.
हां.
कुशाप्पा पाटील, कुशाप्पा
कुशका पाटील.
कुशप्पा.
कुशप्पा.
कुशाप्पा पाटील कुठं विचार, त्यांच्या घरातच चप्पल आहेत.
हां.
हां
आणि दर्शन एवढ्या लांब आला आहे तसं चप्पलाचं दर्शन घेऊन जा.
हां, ते
महत्त्वाचं म्हणजे मामाने स्वतः घातलेलं चप्पलाचं दर्शन घेऊन जा,
हां.
ते बघितलं होते आम्ही व्हिडिओ बघतात ना.
हे परत मिळणार नाही, एवढ्या लांब यायचं होणार नाही. हो, कुशाप्पा पाटील लक्षात ठेवा, कुशाप्पा पाटील.
कुशाल कुशाका पाटील.
हां, इथं गावातच आहे.
हां.
आणि असेच व्हिडिओ बघत राहा.
हां.
चांग बोल बाळूमामांच्या नावानं चांग.
चांगलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.